शिवसेनेची अंगीकृत असलेल्या अवजड वाहतूक सेनेच्या नाशिक कार्यालयाचं उद्घाटन अंबड येथे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष इंद्रजित सिंग बल यांच्या हस्ते संपन्न झालं. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना या पक्षाच्या अनेक अंगीकृत संघटना आहेत. यात प्रत्येक क्षेत्रातील व्यवसायांनी त्या संबंधित असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी शिवसेना कायम अग्रभागी राहिलेली आहे. यात प्रामुख्याने अवजड वाहतूक सेनेचाही खारीचा वाटा राहिलाय. याच अवजड वाहतूक सेनेच्या नाशिक कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र अध्यक्ष इंद्रजित सिंग बलसाहेब यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अंबड येथे संपन्न झालं. ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मान्यवरांचं स्वागत करण्यात येऊन फीत कापून कार्यालयाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी इंदरसिंग मारवा, जसविंदर सिंग भाटिया, संजय गायकर, नाना पाटील, नरेंद्र पाटील, इंद्रपाल सिंग चड्डा आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यालयात येणाऱ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या अद्ययावत व्यायामशाळेचं उद्घाटन देखील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. यानंतर आयोजकांच्या हस्ते पाहुण्यांना सन्मानित करण्यात आलं.
एक दोन.
अवजड वाहतूक सेनेचे सचिव इंदरसिंग मारवा यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात येऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक आणि वाहतुकीच्या व्यवसायात असलेल्या उणीवांची जाण असलेल्या इंद्रपाल सिंग चड्डा यांच्या अवजड वाहतूक सेनेच्या उपजिल्हाध्यक्षपदी नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. त्यांच्यासोबत अनेक अन्य पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या.
शिवसेना अवजड वाहतूक सेना की तरफ से, पूरी मुंबई की और पूरी महाराष्ट्र की टीम की तरफ से पहले तो संजय गायकर जी का अभिनंदन, जो इन्होंने यहाँ पर बहुत बढ़िया नासिक जिला का जो उद्घाटन किया है और दूसरा जो एक जिम की सोच लेके आए हैं, ये खाली महाराष्ट्र में नहीं, पूरे हिंदुस्तान में ऐसी सोच नहीं है, ये एक नवी सोच है और इस सोच को लेकर हम पूरे देश भर में इसका प्रचार करेंगे कि जो हमारे वाहतूकदार हैं, सिर्फ उसमें चालक ही नहीं, मालक भी नहीं और जो ड्राइवर बेचारे हैं जिनको फिटनेस का बहुत बड़ा इशू है और इसके माध्यम से हम कोशिश करेंगे पूरे महाराष्ट्र में हर जिले में ऐसी जिम बननी चाहिए.
आज मान्य साहेबांनी आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या अवजड वाहतूक सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे आणि अवजड वाहतूक सेनेच्या माध्यमातून त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्या हिशोबाने आम्ही सगळ्यात सुरुवातीला जे पाकिस्तानामध्ये टमाटा आणि कांदा वगैरे जो जायचा विषय पिंपळगाव मार्केटमधून, उद्या आम्ही त्यांना निवेदन देऊन सदरू माल देण्यात येऊ नये म्हणून विनंती करणार आहोत. आणि बल साहेबांच्या मार्गदर्शनातून नाशिक जिल्ह्यामध्ये आता अवजड वाहतूक सेनेचं कार्य जेवढं जास्त मोठं करता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार.
नवनियुक्त उपजिल्हाध्यक्ष इंद्रपाल सिंग चड्डा यांनी या संघटनेत तन मन धनाने काम करण्याची ग्वाही दिली.
इंद्रपाल सिंह चड्डा
शिवसेना प्रणित अवजड वाहतूक सेना उपजिल्हाध्यक्षपद आज माझी बल साहेबांच्या हस्ते निवड करण्यात आलेली आहे. संजूभाऊ गायकर आमचे जिल्हा अध्यक्ष व माननीय बल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाहतूकदारांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी अग्रसर राहणार आहोत. नाशिक शहरामध्ये वाहतूकदारांचा सर्वात मोठा प्रश्न आहे की RTOनी जी मशीन बसवलेली आहे फिटनेस करण्यासाठी, त्याच्यामध्ये भरपूर त्रास होतो और त्याच्यामध्ये काय गोष्टी हे लाच वगैरे स्वीकारून फिटनेसचं काम फार त्रास आहे. आणि दुसरं ओव्हरलोड संदर्भात जे हप्ते चालत आहे त्याच्यावर आम्ही ॲक्शन करणार आहोत.
या उद्घाटनाला प्रकाश चिमोटे, संदीप बिर्ला, दीपक ताकाटे, मनोज उदावंत, किशोर निकम यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश आवनकर, नाशिक.